तुम्ही जसं म्हणलात की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल, पण आता जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत, मुंबईत बैठका होत आहेत. याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का, किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे?
असं आहे की त्या विषयाची आम्ही चर्चा करत नाही. ही चर्चा इथं झाली नाही. ही जी चर्चा मी वाचतोय ती वाचतोय ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या आम्ही कधी भाष्य करणार नाही.
साहेब, या गोष्टीवरती चर्चा झाली होती का? कारण पवार राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याची दादांची देखील इच्छा होती. अगदी अनेक जणांनी भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या आसपास दोन्ही पक्ष एकत्र येणार होते. काय अशी चर्चा झाली?
नाही, असं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता सुरू आहेत, त्याची सगळी जबाबदारी अजितवर होती. मी स्वतः तर कधी जात नाही या निवडणुकीत. मला त्यांनी ब्रीफ केलं असं काय करणार आणि त्या कामाला लागले होते. तर मधीच हा अपघात झाला.
आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधिमंडळाची बैठक होत आहे. दोन वाजता गटनेतेपद देखील सुनेत्रा वहिनी पवार यांना मिळणार आहे. पाच वाजता उपमुख्यमंत्र्याची पदाची शपथ देखील घेणार आहे.
असं वाचण्यात आलं. चर्चा हा त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय दिसतोय, तो त्यांचा अधिकार आहे.
साहेब, जसं तुम्ही म्हणालात की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या, काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी अपयश आलं. पण आता पुढची भूमिका तुमच्यावर मोठी एक जबाबदारी असेल पुन्हा एकदा, तर या, या सगळ्या गोष्टीत कधी या संदर्भातलं थोडं पिक्चर क्लिअर होण्याची?
याच्यामध्ये जे काही चालू होतं माझ्या कानावर जे होतं त्या सगळ्या चर्चेत मी नव्हतो. पण अजितदादा, जयंतराव पाटील, शशिकांत शिंदे असे आमचे काही सहकारी याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेच्या जवळ येऊन पोहोचले होते. शेवटचं ब्रीफिंग त्यांनी आम्हा लोकांना केलं होतं. दरम्यान हा आघात झाला.
साहेब, येत्या काळातला सगळं हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच, त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात? आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला गेला होता की तुम्हाला इथे आता जाणवतंय की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल, स्वतःवर जायला लागेल, त्यामुळे सगळी पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात वेळ जरी लागला तरी आपण कशी जाहीर कराल किंवा त्याबाबत कसं सांगाल?
आमची जी नवी पिढी आहे तिला प्रोत्साहित करणं आणि अजितदादांच्या नाण्यानं एक प्रचंड धक्का बसला आहे, जो लॉस झाला आहे तो भरून काढण्याच्या दृष्टीनं जे जे करता येईल ते कर.
साहेब, आज शपथविधी होत आहे. शपथविधीला पवार कुटुंबियापैकी कोण कोण असणार आहे?
माहिती आहे तुमच्या वर्तमानपत्रात बातम्या मी वाचतो, बाकी आम्हाला माहिती आहे.
साहेब, आपण.